नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करीत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती होत आहे. आज आहे तेवीस फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. आजच्याच दिवशी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये रिव्हेरा येथे भूकंप झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार साली संस्कृत पंडित रा ना दांडेकर आणि काश्मीरी कवी रेहमान राही यांना साहित्य अकादमीची फेलोशिप जाहीर झाली. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये रशियाच्या मीर या अंतराळ स्थानकामध्ये आग लागली होती. एकोणीसशे शहाण्णवमध्ये कोकण रेल्वेच्या चिपळूण खेड टप्प्यातील वाहतुकीचा शुभारंभ झाला होता. दोन हजार चार साली सिकंदर बख्त यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते केंद्रीय परराष्ट्रमंत्री, केरळचे राज्यपाल व राज्यसभेतील विरोधी पक्षनेते होते. त्यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध इवो जिमाची लढाई, अमेरिकन नौदलाचे काही सैनिक प्रशांत महासागरातील माउंट सुराबाचीवर पोहोचले व त्यांनी तेथे अमेरिकन झेंडा उभारला. हे करीत असतानाच त्यांचे छायाचित्र जगप्रसिद्ध झाले होते. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध अमेरिकन सैन्याने फिलिपाईन्सची राजधानी मनिला जपानी सैन्यापासून मुक्त केली. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध पोलंडच्या पोझनान शहरात जर्मन सैन्याने शरणागती पत्करली होती. आजच्याच दिवशी एकोणीसशे पासष्टमध्ये हेलेना सुकोव्ह यांचा जन्म झाला. त्या झेकोस्लोव्हाकियाच्या टेनिस खेळाडू होत्या. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये डॉक्टर ग्लेन सिबोर्ग यांनी प्लुटोनियम हे मूलद्रव्य प्रथमच वेगळे केले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध रॉयल एअरफोर्सच्या विमानांनी जर्मनीतील फोर्झेम शहर बेचिराख केले. सतराशे एकोणचाळीसमध्ये चिमाजी अप्पाच्या वसई मोहिमेत मानाजी आंग्रे यांनी रेवदंड्यावर हल्ला चढवला होता. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये पाश्चिमात्य देशातील पहिले छापील पुस्तक गटेनबर्ग बायबल प्रदर्शित झाले होते. एक चौदाशे पंचेचाळीसमध्ये पाश्चिमात्य देशातील पहिले छापील पुस्तक गटेनबर्ग बायबल प्रकाशित झाले होते. पंधराशे चौसष्टमध्ये जगप्रसिद्ध नाटककार शेक्सपियरचा जन्म झाला. एकोणीसशे पासष्टमध्ये अशोक कामटे यांचा जन्म झाला. ते मुंबईच्या आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेले पोलीस कमिशनर होते. त्यांचा मृत्यू सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली झाला. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये येरेन नायडू यांचा जन्म झाला. ते तेलुगू देसम पक्षाचे लोकसभेतील नेते होते. त्यांचा मृत्यू दोन नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी झाला.
आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आंतरराष्ट्रीय मानक संस्थेची म्हणजेच I S ओची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे तेरामध्ये प्रफुल्लचंद तथा पी सरकार यांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे. ते जादूगार होते. त्यांचा मृत्यू सहा जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाला. एकोणीसशे बावन्नमध्ये संसदेने कामगार भविष्य निर्वाह निधी विधेयक मंजूर केले होते. सोळाशे तेहतीसमध्ये सॅम्युअल पेपिस यांचा जन्म झाला. ते विख्यात इंग्रजी रोजनिशीकार व कुशल प्रशासक होते. त्यांचा मृत्यू सव्वीस मे सतराशे तीन रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहासष्टमध्ये सिरियात लष्करी उठाव झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.